श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आहे. मित्रांनो, संभाजीनगरमध्ये झाल्टा केसरी भव्य ओपन मैदान आयोजित करण्यात आले आहे. मित्रांनो, दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस वार रविवार सकाळी ठीक आठ वाजेला सुरू होणार आहे. मित्रांनो, ठिकाण आहे झाल्टा, तालुका जिल्हा संभाजीनगर. मित्रांनो, प प्रवेश फी असणार आहे एकवीसशे रुपये. मित्रांनो, बक्षीस वितरण आहे. प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये व ढाल. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व ढाल. तृतीय क्रमांकाचे बक्षीस आहे एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये व ढाल. चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आहे एकसष्ट हजार एकशे अकरा रुपये व ढाल. पंचम क्रमांकाचे बक्षीस आहे एकावन्न हजार एकशे अकरा रुपये व ढाल. सहावं क्रमांकाचे बक्षीस आहे एकतीस हजार एकशे अकरा रुपये व ढाल. सातवं क्रमांकाचे बक्षीस आहे एकवीस हजार एकशे अकरा रुपये व ढाल. आठवं क्रमांकाचे बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये व ढाल. मित्रांनो, गटपास गाडीस दोन सन्मान चिन्ह दिले जातील. लॉट आदल्या दिवशी काढले जातील. मित्रांनो, समालोचक आहे महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव, अमोल सर, गणेश सर. झेंडापंच असणार आहे आनंदराव जगदाळे बुवा पेडगाव. मित्रांनो, लाईव्ह करणार आहे एस टी सी लाईव्ह आणि व्ही एस लाईव्ह सत्याहत्तर. नमस्कार मित्रांनो, जोश शर्यतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.